मला काय देताय ते बोला, असे नेते बरेच आहेत, पण माझ्या कार्यकर्त्याला काय मिळेल ते बोला, असा नेता आनंदराज आंबेडकर यांच्या रूपाने. आनंदराजजी हे बाबासाहेबांचं रक्त आहे, तर आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत. ही युती ही एवढी मजबूत युती आहे, ही युती ही स्वार्थासाठी झालेली नाही, खुर्चीसाठी झालेली नाही, हा सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी झालेली आहे, न्याय देण्यासाठी. विरोधकांची उडू दैना, कारण मैदानात उतरली शिवसेना आणि रिपब्लिकन सेना. रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकरजी, युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकरजी, रामभाऊ तायडे, आबासाहेब चासकर, राहुल लोंढे, संजीव बावधनकर, बाळासाहेब ओवाळ, सुशील सूर्यवंशी, सुनील वाकेकर, विनोद काळे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, व्यासपीठ मोठं आहे, पंढरीनाथ गायकवाड, सर्व मान्यवर, रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती इथं एकत्र आलेली आहे. खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावाचं मैदान आहे आणि बाजूला हे आनंद दिघे साहेबांच्या नावाचं टॉवर आहे. मी आपल्याला आठवण करून देतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी ठाण्यामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीची मुहूर्तमेढ रोवली आणि आज इथं शिवशक्ती, शिवसेना आणि रिपब्लिकन सेना एकत्र आली, हा योगायोग आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. खरं म्हणजे दलित, पीडित, शोषित, वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी केला.
आणि बाबासाहेबांनी जे आपल्या देशासाठी जे योगदान दिलेलं आहे, त्यांनी बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली. ही घटना जगामध्ये सर्वोत्तम घटना ठरलेली आहे आणि या घटनेवर आधारित आपला राज्यकारभार चालतो. आनंदराजजी हे बाबासाहेबांचं रक्त आहे, तर आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत. हमारे देश का स्वाभिमान, हमारे देश का स्वाभिमान बाबा साहेब का संविधान, बाबा साहेब का संविधान, हमारी शान बाबा साहेब का संविधान. हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. हमारा स्वाभिमान बाबा साहेब का संविधान. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान रहेगा. आणि म्हणून कोणी किती काही फेक नरेटिव्ह केलं तरी सुद्धा जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का नाम रहेगा. आणि म्हणून आपली जी काही युती झालेली आहे, खरं म्हणजे ही युती एका विचारांवर झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने शिवसेना देखील एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. अन्यायाविरुद्ध लढणारा, पेटून उठणारा कार्यकर्ता आहे, संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून बाळासाहेब आनंद दिघे साहेबांची शिकवण ऐंशी टक्के राजकारण, वीस टक्के समाजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूलमंत्र बाबासाहेब बाळासाहेबांनी दिला. आणि आज समाजकारणाचं बाळकडू आज बाळासाहेबांच्या आनंद दिघे साहेबांकडून शिकलो आणि बाबासाहेबांकडून या भारताची जी राज्यघटना लिहिली, या राज्यघटनेमुळे एक सर्वसामान्य कुटुंबातला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले बाबासाहेबांच्या घटनेमुळे. आणि हा तुमचा एकनाथ शिंदे एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला या बाबासाहेबांच्या घटनेमुळे. आणि म्हणून रिपब्लिकन सेना पण कार्यकर्त्यांची चळवळ असलेला पक्ष, अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देणारा पक्ष आहे. आणि म्हणून या ठिकाणी आनंदराजजी यांचा स्वभाव मला पटला, माझा स्वभाव त्यांना पटला आणि आम्ही दोघंही दिलेला शब्द पाळणारे आहोत. एक बार मी म्हणतो नेहमी, एक तर बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं की शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघार नाही. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, अगर कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता.
आनंदराजची पण तसंच आहे. त्यांनी पण फार विचार करून करून हा निर्णय घेतलाय, पण एकदा विचार केला की माघार नाही, हाही त्यांचा स्वभाव आहे. आणि म्हणून त्यांचा काय स्वार्थ आहे, कुठली अटी शर्ती न ठेवता त्यांनी युती केली. त्यांचं एवढंच म्हणणं होतं, माझा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, असा नेता पाहिजे, नाही तर मला काय देताय ते बोला, असे नेते बरेच आहेत, पण माझ्या कार्यकर्त्याला काय मिळेल ते बोला, असा नेता आनंदराज आंबेडकर यांच्या रूपाने. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बाबासाहेबांचे रक्ताचे नातू म्हणून ज्यांचं काम या महाराष्ट्रामध्ये आहे, खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आम्ही आहोत आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या रक्ताचे वारस आनंदराज आहेत. आणि म्हणून ही युती ही एवढी मजबूत युती आहे. ही युती ही स्वार्थासाठी झालेली नाही, खुर्चीसाठी झालेली नाही, हा सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी झालेली आहे, न्याय देण्यासाठी. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की भीमशक्ती आणि शिवशक्ती ही एक वज्रमूठ आहे. एक वज्रमूठ एकत्र आल्यावर काय होतं आपल्याला माहित आहे. आणि म्हणून ताकद आपल्याला कायम ठेवायची आहे. या ताकदीमुळे अन्याय विरुद्ध आपल्याला न्याय मिळवायचा आहे. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे तुमच्या सदैव पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो. आणि आनंदराजच्या आनंदराजजींच्या बद्दल काय सांगायचं, हमको नहीं किसी से डर, हमको नहीं किसी से डर, हमारे साथ है आनंदराज आंबेडकर.
आनंदराज आंबेडकर साहेब आगे बढ़ो. आनंदराज आंबेडकर साहेब आगे बढ़ो.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या आज खऱ्या अर्थाने आपला अकरावा वर्धापन दिन आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोच आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांच्या बद्दल काय बोलायचं, बाबासाहेब प्रज्ञासूर्य होते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा बाबासाहेबांनी दिला.
बाबासाहेब हे देशातले एकमेव नेतृत्व होतं की विदेशामध्ये लंडनमध्ये जाऊन डिग्री घेणारे बाबासाहेब होते. हा अभिमान आपल्याला. आणि म्हणून लंडनमध्ये त्यांचं वास्तव्याचं ठिकाण आपल्या सरकारने त्याचं जतन केलं एक स्मारक म्हणून. बाबासाहेबांचं इंदू मिल इथं मोठं स्मारक होत आहे, जगाला हेवा वाटावा असं स्मारक इंदू मिलमध्ये बाबासाहेबांचं होतं. आणि त्या दिवशी आम्ही दोघं बघायला जाणार होतो. मनी मध्येच अतिवृष्टी झाली, पण आनंदराजजी गेले. मी त्यांना सांगितलं तुम्ही जा बघा, कारण ते देखील स्मारक तुमच्या एकनाथ शिंदेच्याकडे असलेल्या खात्यामध्ये आनंद एम एम आर डी एच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणून जगामध्ये त्याचा सगळ्यांचं नाव लौकिक वाढेल, तिथे येणारा प्रत्येकाला ऊर्जा प्रेरणा मिळेल. आणि आम्ही आता दिल्लीत गेलो होतो राम सुतार साहेबांना महाराष्ट्र भूषण द्यायला, त्यावेळी देखील त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलं की लवकर आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम पूर्ण करू. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपल्याला बाबासाहेबांच्या बद्दल समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा जो काही मार्ग बाबासाहेबांनी दाखवला त्या मार्गावर आपण चाललोय. आणि मी जाता जाता एवढंच सांगतो, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता.